देव दगडात नाही बापहो माणसात आहे या गाडगेबाबांच्या संदेशाचा प्रत्यय वरुडच्या क्षितिजाच्या गरीब अपंग कुटुंबाला आला. घरी अठरा विश्व दारिद्र्य, पिता अपंग असताना दहा वर्षाच्या जन्मतः उलटा पाय असल्याने तिलाही चालता व उभे राहता येत नव्हते. अनेक डॉक्टरांना दाखवले, परंतु शस्त्रक्रियेसाठी लागणारी लाखो लाखोची रक्कम आणणार कुठून असा प्रश्न माता पित्यासमोर उभा ठाकला. अशातच तिला महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून जीवन आधाराचा आधार मिळाला. वरुड येथील दहा वर्षाची लहानशी चिमुकली कुमारी क्षितिजा सुरेंद्र शेरेकर ही आपल्या जीवन आधार सामाजिक संस्थेने घेतलेल्या महाआरोग्य शिबिरात तिच्या माता पिता आणि आजीसोबत तपासणीसाठी दाखल झाली. ती जीवन आधार सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष जीवन जवंजाळ यांना भेटली. क्षितिजाचा पाय हा पूर्णतः उलटा होता. तिला चालता पण येत नव्हते. तिचे पिता सुद्धा पायाने अपंग आहे. त्यांनी जीवनराव यांना आपली व्यथा सांगितली. आपल्या मुलीला चालता यावे यासाठी पित्याची धडपड, त्यांचे अश्रू अनावर झाले. अश्रू आवरू शकले नाहीत. जीवनराव यांनी त्यांना धीर दिला व आपण तिला नक्कीच पायावर उभी करण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन दिले. शिबिरात प्राथमिक तपासणी केल्यानंतर जीवन आधारच्या रुग्णवाहिते रुग्णवाहिकेत क्षितिजाला नागपुरात नेण्यात आले. तेथे तिला शालिनीताई मेघे हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. हॉस्पिटलमध्ये क्षितिजाच्या पायाच्या सर्व चाचण्या करण्यात आल्या. शालिनीताई मेघे हॉस्पिटलमधील कार्यरत ऑर्थोसर्जन डॉक्टर वसंत गावडे यांनी क्षितिजासाठी मुंबईवरून तज्ज्ञ डॉक्टरांची टीम बोलावली व क्षितिजाच्या पायावर शस्त्रक्रिया केली. क्षि शस्त्रक्रिया यशस्वी झाली. यात शालिनीताई हॉस्पिटलचे संचालक Sagar Meghe, Sameer Meghe, C M S doctor Anup Marar, doctor Vasant Gawade, प्रशासकीय अधिकारी अश्विन रडके, अजय ठाकरेसह वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांचे मोलाचे मार सहकार्य लाभले. क्षितिजा ही गेल्या तीन महिन्यापासून हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रियेनंतरचे उपचार घेत आहे. यासाठी क्षितिजाच्या माता पित्यांना एक पैसाही खर्च करावा लागला नाही हे विशेष. क्षितिजाच्या पित्याला बऱ्याचशा डॉक्टरांनी तिचे ऑपरेशन खूप खर्चिक असून चालू शकणार की नाही अशी शंका व्यक्त केल्याचे तिचे पिता सांगतात. आज तीच चिमुकली क्षितिजा चालायला लागली याचा आनंद तिच्या कुटुंबियांना आपल्या आनंदाश्रूंनी जीवनासमोर व्यक्त केला. प्रतिनिधी सुयोग गोरले.
ही गेल्या चार महिन्याआधी वरुड येथील महाआरोग्य शिबिराच्या कॅम्पमध्ये आलेली होती. या कॅम्पमध्ये जेव्हा ती आली तेव्हा मी तिथे स्वतः हजर होतो आणि यांनी जेव्हा डॉक्टरांना दाखवलं तेव्हा हिच्या डॉक्टरांनी सांगितलं की हिच्यावर ही जी शस्त्रक्रिया ही अतिशय क्रिटिकल आहे आणि ही करायला आपल्याला बाहेरून चमू बोलावी लागणार आहे. तेव्हा आपण क्षितिजाला शांती मेघे हॉस्पिटल इथे ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर येथील सी एम एस माननीय श्री वसंत गावंडे सर यांनी तिला बघितलं आणि तिच्या शस्त्रक्रियेसंदर्भात वेगवेगळ्या चाचण्या केल्या आणि अनेक तज्ज्ञांचं मत त्यांनी त्यांच्या आरोग्यविषयक तिच्या ऑपरेशनसाठी सगळ्या घेतल्या होत्या. हे सगळं करत असताना तिच्यावर काही मुंबईचे डॉक्टर्स बोलवून, तज्ज्ञ डॉक्टर्स बोलवून तिच्या पायावर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली आहे.
यशस्वी शस्त्रक्रिया करत असताना आपल्या जीवनाधार सामाजिक संस्थेसोबतच या शांती मेघे हॉस्पिटलचे संचालक माननीय श्री सागरजी मेघे, माननीय श्री समीरजी मेघे, त्याचप्रमाणे या शांती मेघे हॉस्पिटलचे डायरेक्टर माननीय डॉक्टर श्री अनुपजी मरार, त्याचप्रमाणे येथील सी एम एस माननीय श्री वसंत गावंडे सर, प्रशासकीय अधिकारी अश्विनजी रडके, त्याचप्रमाणे येथील सोशल वर्कर आपले अजयजी ठाकरे आणि या चिमुकलीची जी काळजी घेतली गेल्या चार महिन्यापासनं तिचे आजी, तिचे वडील, तिची आई तसेच जीवनाधार संस्थेचे राधेश्यामजी पैठणकर यांनी तिला रोज तिची सेवा शुश्रूषा तर केलीच केली, परंतु तिला कुठेही न डगमगता ऑपरेशन करता एक चांगली हिंमत दिली त्या राधेश्याम पैठणकर. आणि हे सगळं जे शक्य झालेलं आहे हे जीवनाधार संस्थेच्या सर्व सभासदांच्या मार्फत ज्या लोकांनी एक एक रुपया एक रुपया रोजचा या याच्यात ते मदत केली आणि त्यामुळेच आपण हे सगळं करू शक्य झालं, तिचं ऑपरेशन शक्य झालेलं आहे. माणसानी माणसासाठी कसं जगावं हे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे विचार, त्याचप्रमाणे बाप हो देव दगडात नाही तर देव हा माणसात आहे अशी आपल्याला शिकवण देणारे कर्मयोगी श्री संत गाडगे महाराज यांच्या विचारानेच जीवनाधार संस्थेने हे सगळं कार्य आज आपल्या सगळ्यांसाठी करत आहे आणि त्याचं उदाहरण म्हणजे ही क्षितिजा शेरेकर आहे. आज तिच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे हाच आनंद क्षितिजासारख्या अनेक जे आजही लहान मुलं आहेत की जे पैशाअभावी, गरिबीच्या अभावी आपला उपचार करू शकत नाही आणि त्यांचा उपचार व्हावा म्हणूनच जीवनाधार सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आरोग्यदीप लावू घरोघरी, जीवनाधार आरोग्य सेवा आपल्या दारी ही जी चळवळ आपण सुरू केलेली आहे, ह्या चळवळीला नक्कीच आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि आपल्या सगळ्यांच्या मदतीने नक्कीच यश येईल अशी मी आशा बाळगतो.